नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे आपले YBD academy या यूट्यूब चॅनलवरती. मित्रांनो, नवी मुंबई महानगरपालिका अंतर्गत 10वी 12वी पासवरती आणि त्याचसोबत पदवी पासवरती 620 जागांसाठी नवीन पदभरती आलेली आहे. तर या पदभरतीविषयी संपूर्ण माहिती आजच्या व्हिडिओच्या माध्यमाने आपण जाणून घेणार आहोत. तर त्यासाठी नक्कीच या व्हिडिओला पूर्ण बघा. तर बघा मित्रांनो, वेगवेगळ्या पदांचा समावेश असणार आहे. यानुसार जर म्हटलं तर काही पदं 10वी पासवरती असणार आहे, 12वी पासवरती देखील काही पदं असणार आहे आणि त्याचसोबत त्या त्या पदानुसार पदवी पासवरती देखील सेपरेट आपल्याला पदं बघण्यासाठी भेटलेली आहेत. एकूण जर म्हटलं तर 620 जागांसाठी ही नवीन पदभरती आलेली आहे मित्रांनो. तर या पदभरतीविषयी संपूर्ण माहिती आता आपण जाणून घेत आहोत. त्या अगोदर या सर्व पदांसाठी जे आपल्याला 4 कॉमन विषय आहेत तर त्या सर्व विषयांचे आपण नोट्स देखील तयार केलेले आहेत. तर या नोट्सबद्दल देखील तुम्हाला थोडक्यात माहिती देऊन घेतो. तर बघा, यातील सर्व पदांचा जो समावेश असणार आहे त्या सर्व पदांसाठी हे 4 विषय कॉमन असणार आहेत मित्रांनो. यामध्ये मराठी, इंग्रजी, गणित, बुद्धिमत्ता, चालू घडामोडी, त्याचसोबत IMP GK latest TCS पॅटर्ननुसार आपल्याला झालेल्या 14 ते 15 प्रश्नपत्रिका या नोट्समध्ये आपण उपलब्ध करून देतोय. यांची एकत्रित किंमत ठेवलेली आहे 149 रुपये. जर तुम्हाला पाहिजे असेल तर 9139643199 या नंबरवरती फोनपे, गुगल पे किंवा पेटीएमच्या माध्यमाने पेमेंट करायचं आहे आणि याच नंबरवरती व्हॉट्सअपवरती स्क्रीनशॉट पाठवायचा आहे. 149 मध्ये तुम्हाला मराठी, इंग्रजी, गणित, बुद्धिमत्ता, चालू घडामोडी, IMP GK, चालू घडामोडी देखील तुम्हाला 2 वर्षाचं भेटणार आहे मित्रांनो. त्याचसोबत काही क्वेश्चन पेपर देखील भेटतील TCS पॅटर्ननुसार झालेले आहे. ठीक आहे, यांची एकत्रित किंमत 149 असणार आहे. पेमेंट करून या नंबरवरती स्क्रीनशॉट पाठवून द्यायचा आहे व्हॉट्सअपवरती. त्यानंतर 10-15 मिनिटांमध्ये सर्व नोट्स तुम्हाला पाठवले जातील PDF स्वरूपामध्ये व्हॉट्सअपवरती. तर चला आता पुढे व्हिडिओ आपण कंटिन्यू करूया. तर बघा मित्रांनो, आता जाहिरातीबद्दल संपूर्ण माहिती आपण जाणून घेत आहोत. ऑनलाईन अर्ज भरण्यासाठी उद्यापासून म्हणजेच 28/3/2025 पासून सुरुवात होत आहे मित्रांनो आणि ऑनलाईन अर्ज करण्याची शेवटची तारीख असणार आहे 11/5/2025 पर्यंत तुम्ही ऑनलाईन अर्ज सादर करू शकता. त्याचसोबत पुढे वेबसाईटची लिंक किंवा वेबसाईटचं नाव दिलं आहे, या वेबसाईटवरती तुम्हाला वेळोवेळी सर्व अपडेट दिले जातील असं देखील म्हटलेलं आहे मित्रांनो. काळजी करू नका, आपल्या चॅनलला सबस्क्राईब करायची बेल येते तिलाही क्लिक करा, सर्व अपडेट तुम्हाला रेग्युलर आपल्या चॅनलवरती भेटून जातील. त्याचसोबत उद्यापासून ऑनलाईन अर्ज भरायला सुरुवात होणार आहे. तर ऑनलाईन अर्ज घर बसल्या न चुकता कसा भरायचा याच्यावरती देखील सेपरेट व्हिडिओ आपण लवकरच अपलोड करणार आहोत. तर ते सर्व अपडेट मिळवण्यासाठी चॅनलला सबस्क्राईब करून घ्या. तर बघा, आता इथे जर म्हटलं तर गट दिले मित्रांनो, त्यानंतर संवर्ग म्हणजेच पदाचं नाव दिले, त्यानंतर आपल्याला पेमेंट किती असणार आहे, ठीक आहे, त्यानंतर आपल्याला किती पदांची संख्या याच्याबद्दल माहिती दिलेली आहे. तर इथे जर म्हटलं तर बायोमेडिकल इंजिनियर म्हटलेलं एकच जागा असणार आहे मित्रांनो. पे लेवल स्केल जर म्हटलं तर आपल्याला 15चं म्हणजे 15चं पे लेवल स्केल असणार आहे. स्टार्टिंग पेमेंट बेसिक म्हटलेलं आहे 41,800 ते 1,32,300 पर्यंत पेमेंट असणार आहे. हे सर्व बेसिक पेमेंट दिलेले आहेत मित्रांनो. याच्यामध्ये इतर महागाई भत्ते, इतर देय भत्त्यांचा समावेश असतो. म्हणजेच याच्यामध्ये जर म्हटलं तर या पदाचं स्टार्टिंग पेमेंट 45 ते 50 हजारच्या दरम्यानमध्ये असणार आहे मित्रांनो. अशा प्रकारचं हे बेसिक पेमेंट दिलेलं आहे. याच्यामध्ये इतर महागाई भत्ते, देय भत्त्यांचा समावेश केला तर तुम्हाला एक्स्ट्रा 7 ते 8 हजार किंवा 10 ते 15 हजार रुपये स्टार्टिंग पेमेंट इथं धरून चालायचं या पेमेंट व्यतिरिक्त. ठीक आहे, तर चला पुढे जर म्हटलं तर बघा पदानुसार आपल्याला पदसंख्या दिलेल्या आहेत.
तर बघा पुढील जर म्हटलं तर आपल्याला कनिष्ठ अभियंता स्थापत्यचं पद असणार आहे मित्रांनो, 35 जागा आहे. त्यानंतर कनिष्ठ अभियंता आपल्याला बायोमेडिकल इंजिनिअरिंगचं पद असणार आहे, 6 जागा आहेत. तर त्यानंतर उद्यान अधीक्षकचं पद आहे मित्रांनो, 1 जागा आहे. त्यानंतर सहाय्यक माहिती व जनसंपर्क अधिकारीचं पद आहे मित्रांनो, 1 जागा असणार आहे. त्यानंतर वैद्यकीय समाजसेवकचं पद असणार आहे मित्रांनो, 15 जागा असणार आहे. त्यानंतर डेंटलचं पद असणार आहे मित्रांनो, 3 जागा आहे. त्यानंतर स्टाफ नर्सचं पद असणार आहे मित्रांनो, 131 जागांचा समावेश आहे. ठीक आहे. त्यानंतर आपल्याला बघा इथं आपल्याला तंत्रज्ञाचं पद आहे, 4 जागा आहे. त्यानंतर सांख्यिकी सहाय्यकचं पद आहे, 3 जागा उपलब्ध आहे. त्यानंतर तंत्रज्ञाचं दुसरं आपल्याला ECG तंत्रज्ञाचं पद आहे, 8 जागा आहे. त्यानंतर आपल्याला अशाच प्रकारचे वेगवेगळे पद बघण्यासाठी भेटलेले आहे. त्यानंतर जर म्हटलं तर आपल्याला सेंट्रल सर्जिकलचं पद आहे मित्रांनो, सुपरवायझर किंवा आपल्याला डिपार्टमेंटचं त्या टाईपचं पद आहे मित्रांनो, 5 जागा असणार आहे. संपूर्ण जाहिरात आलेली नाही आहे, कॅटेगरीनुसार जागा अजून आलेल्या नाही आहेत. आज आपल्याला जाहिरात आलेली बघण्यासाठी भेटून जाईल. जाहिरात आल्यानंतर, संपूर्ण जाहिरात आल्यानंतर सेपरेट व्हिडिओ अजून एक येणार आहे मित्रांनो. पुढे आपल्याला मी अजून डिटेलमध्ये माहिती देणार आहे, तर व्यवस्थित या देखील व्हिडिओला पूर्ण बघा. तर बघा मित्रांनो, आपल्याला आहार तंत्रज्ञाचं पद असणार आहे, 1 जागा असणार आहे. आपल्याला नेत्रचिकित्सा सहाय्यकचं पद असणार आहे, 1 जागा आहे. त्यानंतर औषध निर्मात्याचं पद असणार आहे मित्रांनो, 12 जागा उपलब्ध आहे. आरोग्य सहाय्यक महिलाचं पद आहे, त्यानंतर 12 जागा असणार आहे. हे जे सहाय्यकचे पद असणार आहेत मित्रांनो, हे 10वी 12वी पास वरती असणार आहे. ठीक आहे. त्यानंतर इंजिनियर आपल्याला बायोमेडिकल इंजिनिअरिंग सहाय्यकचं पद असणार आहे, 6 जागा असणार आहे. ठीक आहे. त्यानंतर पशुधन पर्यवेक्षकचं आपल्याला पद बघण्यासाठी भेटलेलं आहे, 2 जागा असणार आहे. ठीक आहे. नर्सचं आपल्याला पद असणार आहे, 2 जागा असणार आहे, सॉरी 38 जागा असणार आहे नर्स पदासाठी. त्यानंतर जर म्हटलं तर आरोग्य कर्मचारीचा आपल्याला हिवतापसाठी असणार आहे, 51 जागा असणार आहे. त्यानंतर पुढील आपल्याला शस्त्रक्रियागृह सहाय्यकचं पद असणार आहे, 15 जागा आहे. त्यानंतर सहाय्यक ग्रंथपालचं पद आहे, 8 जागा आहे मित्रांनो, हे 10वी 12वी पासवरती पद असणार आहे. त्यानंतर वायरमॅनचं पद आहे, 2 जागा आहे. त्यानंतर ध्वनी चालकचं पद आहे मित्रांनो, 1 जागा आहे. उद्यान सहाय्यकचं पद आहे, 4 जागा आहेत. लिपिक टंकलेखकचं पद आहे मित्रांनो, याच्यासाठी सर्वात जास्त जागा इथं आपल्याला 135 जागा बघण्यासाठी भेटलेल्या आहेत. त्यानंतर आपल्याला लेखा लिपिकचं पद आहे मित्रांनो, 58 जागा आहे. त्यानंतर आपल्याला मदतनीसचं पद आहे मित्रांनो, ठीक आहे. मदतनीसचं पदासाठी जर म्हटलं तर 4 जागा मित्रांनो, हे देखील 10वी पास 7वी पास या आपल्याला पासवरती हे जागा बघण्यासाठी भेटलेले आहे. त्यानंतर कक्षसेविका हे सुद्धा आपल्याला पद आपल्याला 10वी पासवरती बघण्यासाठी भेटलेलं आहे, 28 पद आहेत मित्रांनो. त्यानंतर इथं कक्षसेवक वार्डबॉयचं पद आहे मित्रांनो, हे महिलांसाठी वरील पद असणार आहे आणि हे पुरुषांसाठी असणार आहे, 29 जागा आहे. म्हणजे आपल्याला 10वी 12वी पासवरती हे पद असणार आहे मित्रांनो. एकूण 620 पदांचा समावेश आहे. टोटल तुम्हाला ही माहिती सांगून घेतली. पुढे जर म्हटलं तर आपल्याला वेळापत्रक दिलेलं आहे मित्रांनो. इथे बघा ऑनलाईन अर्ज सुरुवात होणार आहे 28 आपल्याला तारखेपासून आणि 11/5/2025 पर्यंत रात्रीचं 12 वाजेपर्यंत तुम्ही ऑनलाईन अर्ज सादर करू शकता. ठीक आहे. त्यानंतर प्रवेशपत्र परीक्षेचे 7 दिवस अगोदर उपलब्ध होईल, त्याच्याविषयी अपडेट आपल्या चॅनलवरती भेटून जातील. परीक्षा शुल्क जर म्हटलं तर खुला प्रवर्गासाठी 1000 रुपये असणार आहे आणि मागासवर्गीयांसाठी 900 रुपये फीज असणार आहे मित्रांनो. वेळोवेळी अपडेट तुम्हाला या वेबसाईटवरती दिले जातील, अशा प्रकारची माहिती दिलेली आहे. तर बघा अशा प्रकारचं हे जर म्हटलं तर आता आपल्याला न्यूजपेपरलाही जाहिरात आलेली आहे मित्रांनो. तर आज संपूर्ण ऑफिशियल वेबसाईटला संपूर्ण डिटेलमध्ये जाहिरात येऊन जाईल. प्रत्येक कॅटेगरीनुसार, पदानुसार, आरक्षणानुसार कुठे किती जागा आहे प्रत्येक पदानुसार सेपरेट जाहिरात येणारच आहे. जेवढी पण महत्त्वाची माहिती होती ती मी तुम्हाला सांगून घेतलेली आहे. काही पदं 10वी पासवरती असणार आहे, सेवकची पदे 12वी पासवरती असणार आहे आणि काही पदवी पासवरती असणार आहे. ठीक आहे, तर अशा प्रकारची ही एक मोठी जाहिरात आलेली मित्रांनो. या देखील जाहिरातीची तुम्ही व्यवस्थित तयारी करू शकता. नवीन भरती आलेली मित्रांनो, अशाच प्रकारच्या लवकरच वेगवेगळ्या विभागांच्या जाहिरात येणार आहे. वेळोवेळी अपडेट आपल्या चॅनलवरती दिले जातील. सर्व तयारी करण्यासाठी नोट्स देखील तुम्हाला सांगितलेलं आहे, त्या नोट्सचा देखील तुम्ही लाभ घेऊ शकता. या व्यतिरिक्त अजून प्रश्न असतील तर कमेंट बॉक्समध्ये सांगायला विसरू नका. हा व्हिडिओ जर आवडला असेल तर लाईक करा, चॅनलला देखील सबस्क्राईब करा, जी बेल येते तिलाही क्लिक करा, जेणेकरून मी जेव्हा पण व्हिडिओ अपलोड करतो त्या व्हिडिओची नोटिफिकेशन तुम्हाला लगेच भेटून जाईल. तर चला भेटूया तर पुढील व्हिडिओमध्ये. जय हिंद, जय महाराष्ट्र.